नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये तुम्हाला नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी दाखवते. तर चला तर मग आजची आपली रेसिपी काय आहे तुम्हाला मी दाखवणार आहे. आजची आपली रेसिपी आहे रताळू. रताळूचा शिरा करणार आहे. तुम्हाला वाटलं असेल रताळूचा शिरा कसा लागत असेल तो, पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे तुम्हाला. फक्त 2-3 वस्तूंपासून बनणारा रताळूचा शिरा आहे, जास्त काही लागत नाही याला. पण ह्या रताळूला याला साखरू म्हणतात, कोणी रताळू म्हणतो, कोणी साखरू म्हणतो. इंग्लिशमध्ये याला स्वीट पोटॅटो असे म्हणतात. याची साल काढून घेऊ आपण. हिंदीमध्ये याला शकरकंदी म्हणतात, जे हिंदी बघत असतील. आणि आमचे 100 सबस्क्रायबर पूर्ण झालेले, ते यासाठी सर्वांचा खूप खूप आभार. असाच आम्हाला प्रतिसाद देत राहा तुम्ही. आता हे असे साल काढून घ्यायचे सर्वांना. मी आधी धुवून घेतलेले होते स्वच्छ ते. अशा प्रकारे साल काढून घेऊ सर्व. मग साल काढून घ्यायची आपल्याला. अशा प्रकारे बघा मी सर्व साल काढून घेतलेली आहे. आता हे दोघं साईडचे आपल्याला टोक कापून घ्यायचे. मी पाण्यात टाकून घेतलेले आहे त्यांना, कारण की हे बघा असे पडून होऊन जातात, ते काळे पडतात. दोघं बाजू आपण कट करून घेऊ. खराब असतील तेही काढून घेऊ आपण. साखरू हे जे केस म्हणतो आपण, रेशो म्हणतो, ते येतं तसे नाही घ्यायचे, चिकणे येतं ना ते घ्यायचे. स्वच्छ धुवून घेऊ. इथं मी 250 ग्राम इतके साखर घेतलेले आहेत. आता त्यांना आपण असे मीडियम साईजचे असे चिप्स प्रमाणे करून घेऊ आपण. हे बघा असे मीडियम साईजचे कापायचे आहेत आपल्याला. तुमच्याकडे जर चिप्स करण्याचे मशीन असेल त्याच्याने करू शकता तुम्ही. अशा प्रकारे सर्व चिप्स करून घ्यायचे आहेत आपल्याला सर्वांचे. उपवासाला केली जाणारी रेसिपी आमच्याकडे शिवरात्रीच्या उपवासामध्ये आम्ही नेहमी करतो. आपल्याला चिप्स तयार करून घ्यायचे सर्वांचे. अशा प्रकारे आपण चिप्स तयार करून घेतले. हे बघा असे काळे पडून जाता म्हणून याच्यात आपण थोडं पाणी आणि मीठ टाकू.
ते चिप्स तयार करून घेतलेले आहेत. ते काळे पडता म्हणून त्याच्यामध्ये पाणी आणि मीठ टाकून ठेवायचे, म्हणजे असे पांढरे शुभ्र राहतील. चला तर मग आता याची रेसिपी कशी तयार करायची आहे, शिरा कसा बनवायचा आपण आता ते बघूया. इथं मी एक कढाई घेतलेली आहे. कढाईला चांगली तापून घ्यायची आहे आपल्याला. त्याच्यात तूप टाकायचे. तर आपलं तूप तापले गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे आपले चिप्स टाकू. तुम्ही कशाही आकाराने कापू शकता, फक्त ते थोडेसे मिडियम साईजचे थोडे बारीक कापायचे म्हणजे लवकर शिजतील असं. यांना आता आपण तुपात परतून घेऊ. जास्त काही तूप लागत नाही याला, थोडंसं तुपात होऊन जातं. तुपात थोडंसं शिजवून घेऊ आपण यांना. ते परतून घेतलेले. आता यांना थोडंसं वाफवून घेऊ आपण, शिजवून घेऊ तुपात. आता चेक करू, थोडासा कलर चेंज झालेला आहे आपला, बघा थोडं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त नाही शिजवलेले आहे, तेव्हा तुटत नाही ते, पण थोडा कलर चेंज झालेला आहे. आपल्याला यांना आहे ना दुधात शिजू द्यायचे म्हणून थोडंसं तुपामध्ये परतून घेतलेले आहे. आता याच्यात आहे ना आपल्याला दूध टाकायचे. हे बघा, आता दूध तुम्हाला किती टाकायचे आहे तर आपला अंदाज असतो किती टाकायचे, पण याच्यापेक्षा वर राहील ना एवढं दूध टाकायचे आपल्याला. मी इथं माझ्या हिशोबाने मी इथं 2.5 कप एवढे मी दूध टाकलेले इथं. आता याला असं शिजवू द्यायचे आपल्याला, थोडं गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची म्हणजे दूध लवकर उकळेल. मी गरम दूध टाकलेलं आहे याच्यामध्ये. इथं मी दुधाची साई टाकून देते म्हणजे लवकर घट्ट होईल. या दुधाचा आपल्याला पूर्ण मावा तयार करायचा आहे. मस्त आपला मावावाला शिरा तयार होतो. पूर्ण असं फुल फ्लेम वरती आपल्याला असं उकळू द्यायचं म्हणजे तेही शिजतील. थोडंसं मिडियम फ्लेम करून देऊ. उकड आलेली आहे दुधाला तर मिडियम फ्लेम करून देऊ आपण आणि थोडंसं यांना वाफू देऊ आपण थोडा वेळ. बघा दूध सर्व आटल्या गेलेलं आहे आपलं, कसा मस्तपैकी मावा तयार झालेला आहे. आता याला पूर्ण मिक्स करून घेऊ. आता याच्यात आपल्याला मेन वस्तू टाकायची. मेन वस्तू म्हणजे साखर. बघा साखर आपण आपल्या आवडीनुसार घेऊ शकतो. मी इथं अर्धी वाटी इतकी साखर टाकलेली. आता याला असंच आपल्याला होऊ द्यायचे. हे बघा आपला रताळू शिजून गेलेले आहे मस्त. जास्त नाही शिजवायचे आपल्याला, एकदमच असं पुन्हा मॅश नाही करायचे आहेत आपल्याला, असे चिप्स राहतील ना तसेच राहू द्यायचे आहेत आपल्याला. थोडेफार होतात तुकडे. एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही उपवासाला नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हालाही आवडेल. ज्याला रताळू खायला नाही आवडत अशा प्रकारच्या शिरा खाईल रताळूच्या, ज्याला नाही आवडत त्याला शिरा करून तुम्ही देऊ शकता. पूर्ण मावा तयार होतोय अशा प्रकार. आता आपल्याला साखर पूर्ण वितळून घ्यायची. एकदम ही कोरडा करायचा नाही, थोडा लसलसीत राहू द्यायचा आहे, कारण की थंडा झाला ना कोरडा होतो तो, जास्त कोरडा असा घशात अटकतं. बघा काहीच लागलं नाही, एकदम अगदी सोप्या पद्धतीने आणि थोड्या कमी साहित्यामध्ये ही रेसिपी तयार झालेली आहे आपली. खायलाही खूप चविष्ट लागते. तेव्हा कडेने तूप सुटायला लागलेले म्हणजे आपला हा शिरा तयार आहे. गरम गरम खायला तयार आहे पूर्ण शिरा आपला, मावा टाईप शिरा आहे तो. किती छान दिसायलाही. गॅसची फ्लेम बंद करू आणि याला आता सर्व करू. बघा तयार आहे आपल्या उपासात खाल्ल्या जाणारा RatalyachaShira. बघा किती छान आणि चमचमीत दिसतोय. तेव्हा खायलाही तेवढा चविष्ट असतो. ज्याला आता रताळू आवडत नाही, साखर आवडत नाही, त्याने नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडायला लागेल आणि खायला अगदी चविष्ट लागतो हा शिरा. तर चला आता उपासाला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि माझे 100 सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावर तुमच्या सर्वांच्या मनपूर्वक पुन्हा एकदा मी आभार मानते. सर्वांना मनापासून thank you. असेच आम्हाला तुम्ही प्रतिसाद देत राहा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन अशा रेसिपी घेऊन येऊ. तर महाराष्ट्रीयन रेसिपीला बघायला विसरू नका. महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघायला मिळतील. चला भेटूया पुन्हा नेक्स्ट संडेला. Thank you.